आजच्या व्हिडिओमध्ये बघूया झटपट मसाले भाताची कृती. इथे 2 वाटी इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून निथळत ठेवले चाळणीमध्ये. तसेच धने आणि जिरे वाटण्यासाठी भाजून घेतले. वाटण्यासाठी ओलं खोबरं, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि हे भाजलेले धने जिरे मी छान एकत्र वाटून घेतलं. आता कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून मी हे तांदूळ भाजून घेतले छान. त्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकून गरम मसाले टाकायचे आणि वाटलेलं वाटण आणि थोडा कढीपत्ता टाकून छान परतून घ्यायचे. वाटण परतलं की त्याच्यामध्ये आपल्याला हिंग, हळद आणि गरम मसाला टाकायचा आहे फक्त, कारण की आपण हिरव्या मिरच्या ऑलरेडी टाकलेल्या आहे. तसेच आपण आवडीच्या भाज्या टाकून थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. इकडे एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते गरम पाणी टाकून द्यायचं. पाण्याला उकळी आली की आपल्याला उकळत्या पाण्यात भाजलेला तांदूळ टाकायचा आणि वरून 2 चमचे परत तूप टाकायचे. तूप टाकल्यावरती छान एकत्र मिक्स करून घ्यायचं सगळं तांदूळ आणि त्याच्यावरती झाकण ठेवून 15 मिनटं छान बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि शिजल्यानंतर गॅस बंद करून 15 मिनटं भात मुरू द्यायचा आणि मग आपण खाण्यासाठी तयार आहे. कोशिंबीर पापडासोबत आपण मसाले भाताचा आस्वाद घेऊ शकता. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ.